जय श्रीराम मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या या स्पेशल व्हिडिओ. आज आपण हा प्युरिफायर मेंटेनन्स नंतर पुन्हा बॉक्सअप करत आहोत. आता आम्ही हा बाउल क्लीन करून घेत आहे, हवा मारत आहे त्याच्यामध्ये आणि इकडे पण हे क्लीन झालेलं आहे आणि आमच्या डिस्क पण पूर्ण क्लीन झाले आहेत आधीच. आता आम्हाला बॉक्सअप करायचं आहे पूर्ण. आपला फिटर भाऊ फुल जोशमध्ये काम करत आहे, कारण कारण की आता जेवायचा टायमिंग झाला आहे, जेवायला जायचं आहे. मग पटापटा आवरून आम्हाला जायचं आहे. तर बाउल उचलून आता शाफ्टवरती ठेवतोय आणि त्याच्यानंतर मग पुढचे पार्ट आपल्याला स्टेप बाय स्टेप लावायचे आहेत. ऑलरेडी आपण ॲन्युलर पिस्टन लावून घेतलेला आहे आणि क्लोजिंग चेंबर बॉटम पण लावून घेतलेला आहे. आणि आता स्लायडिंग पिस्टन लावणार आपण. स्लायडिंग पिस्टन लावून झाल्यानंतर मग डिस्ट्रीब्युटर आणि तो पूर्ण सेट बनवूनच ठेवलेला आहे. सेट आधीच आम्ही क्लिनिंग करून बनवूनच ठेवलेला आहे. तो आता लावतोय मी बघा, तो लावून झालेला आहे. तो लावून झाल्यानंतर मग आम्ही बाउल टॉप लावून त्याला लॉक करणार आहे. हे लॉक आहे त्याचं आणि याला अँटी क्लॉकवाईज टाईट करतोय आम्ही. प्रत्येक गोष्ट जास्त करून आपण क्लॉकवाईज सर्व टाईट करतो, नट बोल्ट झाले काय पण, हे अँटी क्लॉकवाईज टाईट करावं लागतं. आता लॉक रिंग पण टाईट करत आहे आणि ती झाल्यानंतर मग पुढची प्रोसेस आपण करणार आहोत. आणि आता आमचे तीन साबे चेक करायलेत ओरिंग, त्याची ओरिंग तीन सर्व चेक करावं लागतं, कारण की ओरी बिरिंग काय कट असेल काय असेल तर लिकेज होतं. सेंट्रीपेटल पंप लावलेला आहे आणि त्याची कवर पण लावलेली आहे आणि रेग्युलेटिंग रिंग लावून लॉक रिंग पण लावलेली आहे. आता आता ती टाईट करायची आहे आणि ती टाईट झाल्यानंतर मग पुढची प्रोसेस दाखवतो मी तुम्हाला. सर्व अँटी क्लॉकवाईजच टाईट होते बघा, अँटी क्लॉकवाईज टाईट करावं लागतं. आणि त्याच्यानंतर मग आता आपल्याला वरची कवर लावायची आहे आणि सर्व टाईट करून घ्यायचं आहे. आणि आता कवर लावतोय आम्ही, कवर लावून झालेले आहे, टाईट करायचे आहे. आधी कवर टाईट करूया आणि कवर टाईट झाल्यानंतर पुढची प्रोसेस दाखवतो तुम्हाला मी. आता हे पण टाईट होत आहे आणि हे टाईट झाल्यानंतर मग आपल्याला हँडल कनेक्शन पीस लावायचा आहे आणि हँडल कनेक्शन पीस पण व्यवस्थित टाईट करून घ्यायचं आहे. आणि ते टाईट करून झाल्यानंतर मग आपण वॉटर फीड लाईन लावणार आहोत. वॉटर फीड लाईन लावून झाल्यावर आपलं प्युरिफायर रेडी होणार. आणि आता वॉटर फीड लाईन पण लावलेली आहे.
तर मंडळी, आता आपला प्युरिफायर रेडी झालेला आहे, आता स्टार्ट करणार आहे. तर तुम्हाला ह्याच्याबद्दल अजून काही माहिती माहीत आहे तर कमेंटमध्ये नक्की सांगा.